तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण जाणार आहे परत त्या पार्किंग कंपनीमध्ये. आज सकाळीच मालकाचा फोन आला होता, हे माल आणलेला आहे आपण काल, कारण की आपण गाडी खाली करायला गेलो तर तिकडेच राहिलो होतो, त्याच्यामुळं काही विषय नाही आहे, तिकडूनच माल घेऊन आलो. तर चला, आत्ताशी झोपेतून उठली सोनी. नवऱ्याच्या घरी 5लाच उठती. होय, तिकडे किती वाजता उठत तो? आहे का 5ला उठती म्हणते इथं, आणि इथं 10ला उठ राहील. तर मित्रांनो, आमची मुलगी आता मस्तपैकी घर झाडत आहे सकाळी सकाळी. बघू शकता तुम्ही कसा झाडू मारते ती. पुरा कचरा साफ करणार ती थल्ला. आता दुकान पण लावून घेणार आहे ती. हो ना ग, दुकान पण लावणार आहे ना तू? इकडं बघ, होय तिथे दुकान पण लावणार आहे ना? हां, कशी झाडी ती घर. मित्रांनो, तिनं घर वगैरे झाडून आता माझे बुटं साफ करून देते ती मला ड्युटीला जायसाठी. परत हे पण माल लावणार आहे ती आता. हुशार झाली माझी मुलगी आता. हुशार झाली ना ग तू? इकडं बघ, हुशार झाली ना? कशी साफ करते आहे, मनानं साफ करते, चांगली सुंदर आहे. लवकर करा, मला जायचं. हा, तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे थोडंसं बाहेर चक्कर मारला गावामध्ये. तुम्हाला सांग, गण करून आम्हाला पडेल सुतू, त्याच्यामुळे आम्ही काही गण लावू शकत नाही काही. आता गावात चक्कर मारून येतो मी एकदा आणि मग ड्युटीला जायचं. तोपर्यंत डब्बा होता आपला, तोपर्यंत मुलगी पण बुटं गिटं मस्त पद्धतशीरमध्ये पुसती. तर चला मंडळी, गावात चक्कर मारून येऊ. तर मंडळी, आम्ही निघलेलो आहे, रस्त्यानं लागलेलो आहे. इकडं रामेश्वर भाऊ आहे, रामेश्वर भाऊ सोबत चाललेलो आहे मी. बघू शकता तुम्ही. तर मंडळी, आपण आलेलो आहे आपल्या गाड्यापाशी. आता डब्बा वगैरे ठेवतो गाड्यापाशी. इकडं गाड्या उभ्या आहे आपल्या. तर चला, इकडे गाडी घ्यायची आपल्याला. तर मंडळी, आपण आलो वर कॅबिनमध्ये. मायला चाय फेका लागा आणि ताडपत्री तशीच आहे बाई, काय विषय हिच्या मायला. चला मित्रांनो, हे गट्टू गट्टू फेकून देतो. तर मित्रांनो, आपण मारू राहिलो शेल्फ. काचगी साप केली.
झाली बाबा चालू, झाली झाली झाली. असा विषय. तर चला, आपलं पर्किन इंडियामध्ये जायचं आज परत. काय विषय भाई, पर्किन इंडियामध्ये ना मस्त खा भजन वा जास्त विषय. तर चला मंडळी, हवा गिवा भरतो मी आता. तर मंडळी, आम्ही निघलो पर्किन इंडियामध्ये. रस्ता बघू शकता तुम्ही, खूप खराब आहे. पण आता काय आहे, पावसा पाण्यामुळे त्यानं काय लावून धरलं. दिवाळी पण लोकांची साजरी नाही होऊन दिली चांगली, चालूच राहत असतं. इकडं मस्त झाडं वगैरे भाई, काही विषय. चक्कूचं झाड आहे तिकडं. आता एखाद्या वाटेत चक्कर मार लागणार आहे तिकडं. बांबू गिंबू पाहून घ्या. काय तर असा विषय भाई गाडीचा. काय पाहुणं, ठांग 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 ठांग. हवा शिक, हवा किंवा चांगले टाईट आहे राव गाडीची, काही विषय नाही पण. तर चला मंडळी, इकडं ते गुरुनानक शोरूम आहे, इकडं भालेकर दादा ऑफिस आहे पुढं, इकडं गोरखचं दुकान आहे. तर चला. तर मंडळी, आम्ही गाडी गिडी काढून आलो आता झाल्टा फाट्यावरती. इकडे यशवंत हॉटेल आहे, बघू शकता तुम्ही. असा विषय. इकडं पोलीसवाल्याच्या गाड्या उभा आहे आज. काय भानगडी काय माहीत. तर चला मंडळी, आज बंदोबस्त जास्त आहे बहुतेक. कोणता तरी मंत्री वगैरे येणार आहे काय कोण. लय ट्रॉफिक आहे. ठीक आहे, फोटो गिटो काढू राहिले. तर चला, हाय दशरथ, हाय दशरथ. तर चला मंडळी, सकाळ सकाळी धंदा पाणी पान आहे आपल्याला. इकडं त्रिमूर्ती हॉटेल आहे. जेवण खूप छान छान देते, पण महाग आहे खूप. छान जेवणच महाग राहत असतं म्हणजे. हे भंगारच्या गाड्या भरून चाललेल्या आहे स्क्रॅपच्या जाण्याला. असा विषय मामा. चला, इकडं अंबिका पंप आहे. तर चला मंडळी, अंबिका पंप. चला मंडळी, गाडी लय पळू राहिली. सायलेन्सरची क्लिप टाकून घ्या लागेल एकदा, कारण की ते आवाज जास्त करते.
तर चला भेटू रस्त्याना, मस्त भारी भारी नजर दाखवतो तुम्हाला लोकलचे. मंडळी, आपण आलेलो आहे कॅम्ब्रिजवरती, सिग्नल सुटलेला आहे. काय माहित आपलं जाणं होतं का नाही होतं. नाही जाणं होत आपलं, नाही जाणं होत, नाही जाणं होत भाई. मायची तो मत त्या माईला लय जावगडे बाबा. साहेब इकडं उभा आहे, बघू शकता तुम्ही, सव्वीसी साहेबच. तर मंडळी, आपण लागलेलो आहे जालना रोड. इकडं साईबाबाचं मंदिर आहे. आम्ही खूप येत होतो, आता येत नाही, कमी झालेला आहे आता. इकडं जैन स्कूल आहे, मध्ये मध्ये आहे तिकडं, ते तिकडं रोडवरती वेगळं स्कूल आहे. तर मंडळी, आपण आलेलो आहे शेंद्रा फाट्यापाशी. इकडं गाड्या वगैरे इकडे आहे, बघू शकता तुम्ही. तर मंडळी, आपली शेंद्रा फाट्यावरती सकाळ सकाळी खूप ट्रॅफिक आहे, बघू शकता तुम्ही. ट्रॅफिक लई आहे, पण आता काय जाणं आहे. शेंद्रा डेव्हलपमेंट झालेलं आहे आमच्या इकडं आता. SS mobile shop इथं, कोणाला मोबाईल घ्यायचा असला तर. हे असे मध्ये गाड्या आले शिरते आहे. मधून इथून टाकळीला रस्ता जातो, भालगावला रस्ता जातो इथं मधून.
त्रिमूर्ती आप्पा दादा ढोसे, काही विषय का? नाश्ता करायला याद लागत आहे. तर चला मंडळी, आपल्याला जायचं आहे कुंभेफळ MIDC मध्ये. आता कुंभेफळ फाटा आलेला आहे जवळच. काय सकाळ सकाळी पाऊस पडतो काय पण आज आभाळ आलेलं आहे. जय भवानी बेकरी. साई आलामेंड. इथं गाडीचा सेंटर बोर्ड तुटलेला आहे त्या फुलघरचा. तर चला मंडळी, इथं लय ट्रॅफिक राहते, आपण ट्रॅफिक पार करून घेऊ. तर मंडळी, आपण शिरलेलो आहे शेंद्रा MIDC. बघू शकता तुम्ही, इथे झाडं गिडं. असा विषय विषय हार्ड आहे डायरेक्ट. आपल्याला जायचं आहे पार्किंग इंडिया. आपण काल पण गेलो होतो, परदेशी पण गेलो होतो. आपण दररोजच इकडे MIDC मध्ये लोकल हाणाला. आपल्याला काही सध्या बँगलोरचा, चेन्नईचा लोड भेटणार नाही आहे, त्याच्यामुळे आपण सध्या लोकल. तर मंडळी, ही गाडी डाय घेऊन आली कशा तरी मसनीची. कसं आहे सकाळ सकाळी. चला, आपल्याला जायचं पार्किंग इंडिया, इकडे टर्न मारायचा.
तर मंडळी, आपण आलेलो आहे पर्किन जवळ जवळ. आता 500 मीटर अंतर राहिलेलं आहे तिथं. जो आज येळभर तिथं झोपाचंच काम आहे आपल्याला आज. काही ताण नाही आहे. अशी ड्युटी पाहिजे ना भाई, ज्या आईला ताण नाही. गाडी लावून दिली, भरा नाही तर नका भरू, काय करा ते करा, संध्याकाळी बाहेर निघा. अशी पाहिजे ड्युटी. त्या आईला टेन्शन नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. तर चला मंडळी, आलो आता पार्किंग. गाडी गाडी गाडी. तर चला, आलेली पार्किंग इंडिया. बघू शकता तुम्ही, बघू शकता पार्किंग इंडिया. आपल्याला पुढच्या गेटनं जायचं आहे, मटेरियल गेटनं. हे पार्किंग इंडिया मेन गेट. हा टावर बसेल, लय लोक व्हिडिओ काढायचे इकडं, भारी भारी व्हिडिओ काढायले इकडं. तर चला, आता काय आलो आपण आता पार्किंग इंडिया पशी. एकदा गाडीमध्ये घेतली म्हणजे बाहेर यायचं कामच नाही भाई, डायरेक्ट विषयच हार्ड आहे डायरेक्ट. ही बा पार्किंग इंडिया, इथून मध्ये घालायची आपल्याला गाडी. ती गाड्यामध्ये जायला आपल्या सोबतच्या. तर चला, एंट्री बिंट्री करतो. तर मित्रांनो, आम्ही करतो एंट्री बिंट्री मस्त पद्धतशीरमध्ये, आहे की नाही? एंट्री गिंट्री करून घेतली की डोक्यात ताण नाही राहत. तर चला चला, एंट्री बिंट्री करून घेतो मी. चला, इकडे कंपनी. तर मित्रांनो, आपण मारली एंट्री बिंट्रीमध्ये. आता इथं पार्किंगला उभं आहे, पार्किंग आहे, बघू शकता तुम्ही. इकडं काटा आहे. तर आता ते येऊ राहिला, फोन केला होता त्याला, येतो म्हणे काटा करायला. पाहू त्याची वाट आता. तर मित्रांनो, आपली गाडी लागलेली आहे भराला, पण हे पाऊस काही सुधरून देणार नाही भाई. दिवाळी झाली तरी पाऊस चालू आहे. दिवाळीच्या अगोदर येणार नाही, आला नाही. आणि आता अचानक दिवाळी झाल्यावर, दिवाळीपासून चालू आहे दणका डायरेक्ट. नुसता दररोज पाऊस चालू आहे, दररोज. आला की गेला, आला की गेला. बघू शकता तुम्ही पाऊस. काय विषय पावसाचं, काय धोरण समजणार नाही बाई. काय हे, काय सगळं पावसानं सगळं धिंगाणा केला. काय इकडं पाणी तुंबलं, आता खाली उतरलं सुद्धा जमणार नाही, असा विषय बाई. जाऊ द्या, चालू आहे मागून गाडी लोड होणं. ते बाय साईड ग्लासमध्ये दिसतंय, टाकू लागली. तर चला मंडळी, घेतो गाडी भरून. लवकर भरली पाहिजे मायला, लवकर संध्याकाळी लवकर खाली झाली पाहिजे लोकल ती. तर चला मंडळी, घेतो लोड करून. तर मित्रांनो, गाडी गिडी भरून उभा आहे आपली, पेपर येणार आहे. आता आपण गेटवरती उभा आहे, बघू शकता तुम्ही, गेटवरती उभा आहे. या लोकलच्या गाड्या इथल्या.
इकडे गाडी उभा आहे, इकडे पार्किंगला सगळ्या गाडी उभा आहे. माग पेपर येऊस तर दम आहे आपल्याला. पेपर आले की लगेच दाखणार आहे आपण. बघू पेपर का येते, काय येते काय माहीत आता. काही सांगता येत नाही आता. 8 वाजता तरी येते बहुतेक. असं सांगितलं त्याने, 8 वाजता तरी येईन म्हणे. हो, कंपनी ताब्यात आल्यानंतर काय बोलू शकत नाही आपण काही. तर चला, नारेगावला खाली करायचे आपल्याला, तेवढी खाली केली काल तिथं. तर चला. तर मित्रांनो, आपण गाडी गिडी भरून निघलेलो आहे. आता पेपर गिपर भेटले आपल्याला. 8, 8:30 वाजलेले आता. आता मी कुंभेफळ फाट्यावरती आहे. पण आता काय आहे, झाली जाईन आता काय आहे. मला वाटलं लवकर घरी जाऊ आज, पण काय 10-11 वाजणार आहे आता. तर चला मंडळी, जायचंय आता खाली करायला नारेगावला. तर चला. तर मंडळी, आपण केलेलं आहे कुंभेफळ फाटा पास. हे आपल्या पुढे एक गाडी भरून निघलेली आहे आपली. परत बरं लवकर खाली होईना आता, कारण की आपल्या याच्यात काय 1300 किलो माल आहे, हलका तुलका आहे, नुसते बॉक्स आहे, ते बी पत्राचे बॉक्स आहे ते. तर चला. तर मंडळी, झाली आपली गाडी गिडी खाली, आता आपण निघलो. तर चला. तर मंडळी, आपण झाल्टा फाट्यापाशी आता बघू शकता तुम्ही, रात्र झालेली आहे, लाईट बीट एकदम झणझणीत चमकू राहिले, काही विषय नाही आहे. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आहे आता त्रिमूर्ती हॉटेलपाशी. बघू शकता तिथं किती गर्दी आहे जेवासाठी. पहा कशी गर्दी आहे त्रिमूर्तीला. पहा तुम्ही कसा विषय. यशवंत तर काहीच नाही आहे, नुसती दारूला गर्दी, नुसती दारूला गर्दी बस. हे काय यशवंत हॉटेलला दारू बंद झाली काय कोण आता. चला मंडळी, आपण घराकडे जायचं आता. आपण लैली गाडी बाहेर, बघू शकता तुम्ही मागही. आपण चालला तर पै पै हे डब्बा गिब्बा घेतला भाई. चला आता लय टाईम झाला भाई, 11 वाजले डायरेक्ट. तर चला मंडळी. तर मंडळी, आपण आलो घरी. आता भेटू सकाळी. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्याला. तर मित्रांनो, आपण आलो घरी, कपडे गिपडे बदलेले, लगेच जेवायला बसलो भाई. हा, बाजरीची भाकरी आणि भरीत वांग्याचं. या जेवायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोवर सगळ्याला राम राम, श्याम श्याम. जेवण करतो, पण व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तो सगळ्यांना बाय बाय.